वहिनी नवीन गाडी घेतली काय?
हा चढा चढा.
चढू काय? आयो चढायचं लय अवघड आहे. मस्त आहे गाडी तुमची.
हम्म, नवीन घेतली.
काय ती नवीन तुमच्या नवऱ्याला सेकंड हँडच मला आवडत निसता, माहिती का?
नवीन आहे ती गाडी.
धोदा चांगलं वाकून असं चोळून दा नवीन गाडी तुमची.
थोडी मदत करू लागा धुवायला.
मी धुवायला लागलो तुम्हाला, मी तुम्हाला सांगतो ना कसं करायचं कसं नाही, मला सगळा अनुभव आहे.
मला येते गाडी धुता.
हा मग येते धुवा की मग मस्त धुवा. पण वहिनी काही म्हणा बरं का, त्याने बरोबर मॅचिंग मॅचिंग घेतल्या.
मग माझ्या नवऱ्याला माझी चॉईस माहिती आहे, मॅचिंग माहिती आहे.
आणि उद्या पिवळी साडी घातली, मग उद्या पिवळी थोडी गाडी आणणार आहे.
पिवळी गाडी घेईल मग.
हा मग बरं आहे बघ तुमचं. <laughs> मस्त एकदम. धुवा थोडं चोळून धुवा असं.
जा झाला, हिने सगळी माझी गा साडी खराब केली. अगं ए, ते डोळे काय फुटलेत का काय?
मग
इकडे कुठं माझ्या अंगावर पाणी?
मी गाडी घ्यायची,
गाडीचं तिकडे जाळ कर ना त्या गाडीचा, तिकडे धु ना.
मी गाडी घेतली तर तुला कुणकुणीच उठली ग?
हा? कोण कोण उठले मग तिकडे करते जाग. माझी साडी पार तिने खराब केली.
माझ्या नवीन गाडीला जाळ कर म्हणती.
अगं काय तुझी नवीन गाडी सारी चमकली, सेकंड हँड गाडी आली तुला.
हा मग
हा असू दे, नवीन
हा
असू दे असू दे तिच्या नावाचं.
गाडी आहे ती, चांगल्या डोळ्यांनी बघ.
हा वय मी काय म्हणतो, चमटलेलंच आवडत आम्हाला, तुला काय करायचं?
हा
येड्याच्या हातात दिला गाजर आणि ते झालं ब्याजार, सारी चमटलेली गाडी.
ए येडं कोणाला म्हणती ग? येडं कोणाला म्हणती?
हा हा येडी नाही तर लय शानी बाई, तुला ते नवऱ्याने येड्यात काढला. अगं तुला सेकंड हँड गाडी घेऊन दिली तुला नवाज रे रा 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 रा.
काय नाही येड्यात काढलं. नवीन गाडी, नवीन गाडी आहे.
हा असू दे सेकंड गाजर देऊन येते काही देऊ, तुला काय करायचंय?
ए ओय ओय बाई, साडी धुवून काढ माझी, चल. खराब केली साडी साडी.
मी काय नोकर आहे काय तुझी?
नको रे का म्हणजे इकडं कुठं तुझं घर आहे म्हणून तू काय पण रुबाब करशील का काय?
माझं घर आहे, माझं घर आहे, माझं घर आहे.
हा? माझं घर म्हणजे इथपर्यंत, तिकडं नाही. इकडं कुठं अंगावर माझी साडी सगळी खराब करून टाकली. हा?
हा बरोबर आहे, तुमचं घर आहे,
हा माझं घर आहे,
ए तुला
बरोबर आहे, यांचं घर आहे.
बरोबर बोलतोय. हा
ते बेवड्या, ती उतरली का? आला इथं चोंबड्यापणा करायला.
नाही मी वहिनी आता गाडी घेतली, पैसे देणारच मला त्याचं माहिती का ते बरोबर आहे ते. वहिनी हे अशी शेजारी पाजरे जळत असते ना, यांच्या नाद नाही लागायचं.
हा जळतात, तिला लय कुणकुणी
मला काय
हा
उठती,
जायचं कर याच्यापेक्षा नाही का भारी गाडी आणि ते पण नवी कोरी खटखटीत अशी चमटलेली फिमटलेली आणणारच नाही, नोरी कोरी करकटीत आणणार आहे.
तुला लय कुणकुणी उठती. सांग ना मग, सांग ना तुझ्या नवऱ्याला आणायला.
हा सांगणारच, एका थोड्या वेळानेच आम्ही घेऊन येणार आहे गाडी.
ये ना घेऊन ये.
तू नका सांगू, मग मी पण तशी चांगली तुझ्या घरात पाणी सोडिते ना, इकडे सगळं सगळं सोडिते.
तू कशी सोडते ना माझ्या घरात पाणी बघतेच.
वहिनी मी काय म्हणतो, याच्या नवऱ्याने गाडी घेतली पाय पुरत नाही ना, गाडी घेऊन काय उपयोग आहे?
मी हाय ना चालवायला पाय
आ
हा नाही
पुरायला, तू कशाला पंचायती करीतो?
बघ आता ही गाडी चालवणार त्याची, तो बसणार माग
हा हा ते तसंच आहे
हा
आणि अख्ख्या गावाला.
त्यांचं.
हा ना का रे बेवड्या, नाही तेव्हा माझ्या माग पुढं माग पड, आणि आता इकडं कस काय? हा
इकडे कस काय म्हणजे वहिनी देतात मला माहिती का?
हा
अगं येडे म्हणजे पैसे खर्च पाण्याला देतात. आता गाडी धुतल्यानंतर लगेच वहिनी शंभर देणार दे ना.
हा हा देणारच आहे.
बया मला वाटलं दुसरंच काय.
बघितलं का? हा दुसरं काय?
दुसरंच काय तुला वाटन तसंच.
हा वहिनी काय अशा तशी काय?
हायच तशी वहिनी.
हा वहिनी ती जळती.
तू गावभर हिंडते मग दुसरे हिंडतात का?
अहो वहिनी जळून राहिली गाडी घेतली म्हणून.
हा जळती तिला कुणकुणी उठली मी
काय
जेवायला हाडबीड ठेवा.
गाडी घेतली तर.
गावात हिंडते म्हणजे, गावात हिंडते म्हणजे हा
हा हिंडतीस तू गावभर, सगळे सांगत आहेत मला लोक येऊन.
हम्म हम्म
हा ना, आणि तुला घरातच बसती.
मी घरातच बघते म्हणून तू तू माझ्या घरी येते.
हा हा घरात बसलेल्या माणसाला कशाला एवढी लिपस्टिक लावायला पाहिजे?
मग वहिनी घरात बसून तर घरात बोलून घेऊ. हम्म
लाल चूच करून बसती बाया ती.
ए बाई तुझं नवरा आणून देतोय काय मला?
मग बरोबर आहे.
हा आम्ही कष्टाने आणतो.
नाही मग मग कशाला आता मग मी बाहेर हिंडू ना तर हिंड नाही हिंडू.
हम्म
तू मालकी नाही म्हणजे तू काही पण बोलशील का? एका झापडीत होता आणि पाटाने करीन तुला तुला तुला.
ए कोणाला म्हणते उतानी पातानी कर ना, मी पण एका बुक्कीत तुला बाहेर फेकीन.
अगे हे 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 आली बुक किती हे काढणारी.
पण कशाला जायचं लोकांनी गाड्या घेतल्यावर, बरोबर आहे का?
हा कशाला जाते तिला लय कणकणी उठते.
आपण कोण?
अरे
अरे पण कोण जायलाय माझ्या अंगावर?
हा
साडीवर पाणी उडलं म्हणलं मी बोलणार ना.
माझा नवरा आला ना की आलीच लगेच, माझा नवरा गेला का गेलीच लगेच, माझा नवरा इकडे गेला का गेलीच लगेच, त्याच्या
काय याचा नवरा.
बरोबर आहे.
मागे हिंडत. त्याने गाडी घेतली आज मला तर तिला नसतं कसं कसं होतंय.
हम्म
किती चिची व्हायला मी पण घेईन नवीन गाडी, ती पण तुझ्यासारखी चमाटली नाही घेणार.
आण ना मग, आण ना मग लगेच
अगं आणि थांब, एका तासाभरातच नवीन गाडी घेते.
ये घेऊन.
कशाला नागपडत आलं त्याने बोलती.
सांगते तो हिंडतोय गावभर,
हा
सांगा तिच्या नवरा म्हणा आणून बिनून दे म्हणतात, तो मला काय करायचं घेऊन?
मग आणावं तिच्या नवऱ्याने.
हा
हा आणणारच, एका तासातच तुम्हाला नवी कोरकरीत गाडी आणून दाखवते.
आणायची आणायची लगेच आणायचीच आहे.
आणि पण नागपड्यात आणू.
घेतलीच आहे, ठणठणीत गाडी घेतली.
काय हा चमाटलेले घेतले चार ठिकाणी.
हा असू द्या
हा असू दे, आमची गाडी आहे.
मोकार भाव खात आहे.
तुला
असू द्या, कशी काय असं ना असू द्या.
तू मुद्दाम का करते का नाही?
तुला जळाजळी उठली ना,
हा
कस काय मला मी माझे चालले होते का नाही? हे आणायला चालले होते.
मग मी पण गाडी धुत होते ना.
हा मग माझ्या अंगावर का मुद्दाम पाणी उडवलं बरं तू?
तू कशाला आली इकडं? तुला गाडी घेतली तेच बघायचं होतं ना डोकून.
कशाला म्हणजे भया काय करायचं मला त्या गाडीचं? अशा काळ्या गाड्या अशा पन्नास गाड्या उभ्या करीन.
लोकांच्या लोकांच्या घरात काय चाललं ते डोक्याची सवय तुलाच आहे, आम्हाला नाही.
मला काय करत नाही.
आम्ही आमच्या दारात आहे, तूच येते लोकांच्या दारात.
अगं माझ्या तर गप्पा बेवड्या, तुला काय माहिती ते कानपाट फोडीन नाही तर.
बरोबर आहे बरोबर आहे. काय कान पडत काय संबंध वहिनी सांगा.
हा काय संबंध म्हणजे?
कशी म्हणती ती बघ.
हा अगं तू काय म्हणते गाडीचं ना? बघ तुझ्यापेक्षा ना भारी टीव्ही घेऊन दाखवला का नाही एवढा मोठा? ते पण
घेतल्या लोकांकडून पैसे गोळा केले अख्ख्या गावाकडून आणि घेतला टीव्ही.
तुझ्याकडून घेतले का? नाही घेतले ना.
घेतले असतील घेतले असतील नवऱ्याकडून माझ्या, मला काय माहितीये.
कोणला? मग तुझ्या नवऱ्याला विचार ना, काय बाई शेजारच्या बाईला पैसे देतो ना.
आल्यावर आल्यावर कळलं ना आता, आल्यावर कळलंच.
मग तेव्हाच विचारायचं होतं ना शेजारच्या बाईला पैसे दिले का नाही.
नाही टीव्ही बघत बसती मग आता कळनच.
तुझा अगं तू किती बाया कसे फालतू विचारायचे. तुझ्या नवऱ्यावर सुद्धा तुझा विश्वास नाही.
तूच फालतू आहे, तूच फालतू आहे म्हणून तू लोकांना फालतू म्हणती.
मग तुझ्या नवऱ्यावर सुद्धा नाही नाही तुझ्या नवऱ्यावर तू चक्क हे करते, संशय घेतीये की तुम्हाला पैसे देतो म्हणून.
तू येऊन बसती ना इथं, तू इथे येऊन बसती इथं चक्रा मारते ना अशा सारख्या सारख्या.
ए, राणे काय तनतन चालली?
बघा ना ही बायाने माझी साडी सगळी खराब करून टाकली. मी माझं काम करू मुद्दाम ह्या बायाने पाणी उडवलं.
मी गाडी घेतली तिला कसं तरी व्हायला लागलंय.
तू टीव्ही टीव्ही साठी यांच्या संग भांडणं केले, आता गाडीसाठी भांडणं कर.
हा
अहो गाडीसाठी नाही, मी फरची ते पोचा न्यायला आले ते आणि हे ह्यांनी लगेच माझ्या अंगावर पाणी उडवलं. मी काय करणार? मी शांत बसणार आहे का? त्यांच्या घरी म्हणून ते काय पण बोलतील का?
मला कळतंय का?
आता काय माझ्या किडण्याची कायचे राहिले बा.
काय झालं आता?
तुम्ही काय ऐकून घेता? बोला ना, तुम्ही काय ऐकून घेता?
मग
माझं नवरा असता तर बोलला असता.
तू घरी चल, घरी चल नको.
मला आताच्या आता गाडी पाहिजे.
गाडी घेऊ आपण नंतर, आधी घरी चल तू.
हा, आणि ते पण नवीन पाहिजे, हिच्यासारखी चमटलेली नाही घ्यायची, नवीन करकरीत गाडी घ्यायची.
हा न- नवी गाडी घेऊ आपण, चल आधी घरी चल.
बघते तुझ्याकडं आता भवानी.
हा घे घे, नवीन गाडी घेऊन द्या तिला.
हा हा, नको सांगू ते माझ्या नवऱ्याला, माझ्या नवऱ्याकडे नको बघू, त्या नवऱ्याकडे बघा.
हा घेऊ आम्ही गाडी, नवीच घेणार, चल. हा
जा, चला ठेवशी माझ्या नवऱ्यावर डोळा नाही तर.
माझ्याकडे नाव.
अहो वहिनी या इकडे, तिच्या कुठं नादी लागत आहे. जरा पुसा, अरे वाकून पुसा मस्त पैकी नाही का? त्यांना काय करायचं आपल्याला?
मग नवीन गाडी आहे माझी, तिला लागली कस तरी व्हायला.
हा, जळ ते शेजार धर्मच असतो जळ, काय माहिती का? लय जळकी बाई ती. तिकडे ते पहिले घर होतं ना, तिथे बी असंच करायची ती माहिती का? नुसता कुचकुच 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 करते ती.
कुचकीची ती, तिला माझं चांगलं झालेलं देखवाना.
हा बरं ते देताय ना?
मला तर भाडेकरू टाकून पस्तावले मी.
ते जाऊ दे, तुम्ही देताय ना?
हा देते, थोड्या वेळाने देते मी.
थोड्या वेळाने येऊ काय?
हा ती एक चक्कर मार थोड्या वेळाने.
हा
अरे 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 रघु, लयच मो- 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 मोठा आवाज चालला होता, काय झालं?
हम्म. अरे ते हा
ते शे भाडेकरी माझी, दोन कवडीची भाडेकरी
कोण? अरे अरे
हम्म
किती भांडती,
राणी होय?
हा ते
याच्यासाठी राणीच असेल ती.
नाही नाही, अहो व- वहिनी तसं नाही, म्हणजे तीच लय ब- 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 भांड कु- कुदळ आहे ना म्हणून.
हा कुदळ कुदळ आहे, फावड आहे, सगळं आहे ती, माहिती का तुम्हाला?
हा
मग तुम्हाला सगळं माहित होतं, तुम्हाला भाडेकरी दिलं कशाला?
माप.
आता तुम्ही बघितलं, तुम्ही अं, बघायला पाहिजे होतं. तुम्हाला तिचा नवरा नाही दिसला, ती दिसली. तिथं थोडं खाली बघितलं, तिचा नवरा दिसला असता तुम्हाला.
नाही गेली ना माझी नजर एवढ्या खाली.
आता काय खाली बघत जा, खाली बघणं लय चांगलं असतं वहिनी, माहिती का?
अरे रघु थांब.
हम्म.
बरं वहिनी, बाकी गाडी म- म- मस्त घेतली हा.
हा ना,
एकदम चाक.
मग माझ्या नवऱ्याने माझ्या आवडीची घेतली.
हा पण मी काय म्हणतो भाई शेठ, यांच्या नवऱ्याला ना नुसतं सेकंड हँड मला आवडतो माहिती का?
हो हा म्हणजे क- काय म्हणायचं मग?
मी वहिनीबद्दल नाही म्हणत मी, गाडीबद्दल बोलतोय, आहे का नाही वहिनी?
हा तेवढं आहे बरं का.
आहे का नाही?
असे सु- सु- सुंदर बायको जर मला असते ना, मी एकदम अशी शोरूम दोन गाड्या दिल्या असत्या माहिती का, दोन.
हम्म. ये, हा. बरं वहिनी, तुम्ही म्हणलं तर मी थोड्या वेळ येतो, मग द्या मला
एक
काय?
आ, पैसे घ्यायचे वहिनी कोण?
अरे तुला तर तू लई च- च- चौक आले राव तू.
मग
असे ब- बाई माणसं कोण पैसे मागत असतात का?
मग काय वहिनी देत मला तुम्ही.
माझी गाडी धुतली ना त्याला देणारच आहे मी.
हा
मग आता गाडी धुवायचे काम चालू केले का तू?
जोडणार मी काय आता, आपला माणूस आहे.
आणि माझा नवरा आला ना तो सांगू लागन ही सटवी किती भांडली माझ्यासोबत.
हा सांगणार मी नवऱ्याला बी.
मग जाऊन द्या, होत असतं.
हम्म.
शे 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 शे
तुम्ही भा हेच नका घेऊ, बाजू नका घेऊ तिची.
हा
मग ब- ब- बाजू घ्यायचं माझा संबंध नाही, पण ग- ग- ग-
गाडी या गाडीवरच भांडत होती ती, आहे का नाही?
हा गाडी घेतली म्हणून तिला पाणी गेले तिच्या अंगावर.
अरे गावातले आहेत ना ते सांगतो.
बरं ते मला द्या शंभर रुपये, मी जाऊन आलो.
कुठं
अ, वहिनी म्हणले ते पेढे घेऊन ये.
पेढे? अरे मग आणू ना आपण पेढे, थांब ना जरा.
हम्म. हम्म, आहे हो, थांबव वहिनी. हा पेढे आणले ते वहिनीला चढवलं असतं पेढे बिडे गाडीवर.
थोड्या
हा अरे गा गा गा
हो शिव्या द्यायचं ना आता सांगतो मी. हा
अरे आपल्या ग- ग- गावातलेच आहे ना ते.
हा तेवढं आहे आपल्या गावातलंच आहे ते पण.
हा थोडं सांभाळून घ्यायचं मग.
हा, घे. ते काय ते आलं इकडे.
हा, इकडे.
वहिनी एवढं कशाला मानव घ्यायचं तुम्ही?
तुम्ही येत म्हणून मी शांत बसले, नाही तर मी तिला मारलीच असती आत्ता.
माझ्याकडे बघा जरा.
तुमच्याकडेच बघते.
माझं लय मोठं आहे मन.
काय
अरे हा,
अरे अरे पण असं डायरेक्ट चढत असते का कुठं? हा
अरे ते नवीन गाडी खाली इकडे
नवीन गाडी आहे, अजून पूजा पण नाही केली, आताशी हार घातलाय, खाली उतरा.
उतर खाली, उतर खाली.
इकडे.
अरे ते वहिनी छान आहेत म्हणून तुम्ही टिकलेत माहिती का आता, नाही तर कवा हाकलून दिला असते त्यांनी.
हा
जाऊ दे, होतच असत.
मग सांग ना हा.
आणि जरा स- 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 समजून स- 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 स-
अरे बोला लवकर राव, मला जायचं, सांगा वहिनी.
अरे थांब ना तर स- स- समजून स- सांग ना जरा तुझ्या बायकोला.
हम्म, मग
सांगितलं ना घरी गेलो, सांगितलं समजून तुला.
हा
ऐकतच नसन काही त्याच पण.
आपल्याला काय करायचं, मी काय म्हणतो, नाही यांच्याकडे काय यांच्या नवऱ्याकडे, पण वहिनीकडे बघून तर आपल्याला शांत बसावं लागतं की नाही?
माझ्या नवऱ्याकडे नाही म्हणजे
म्हणजे त्यांचे ते नसतेत ना घरी,
हा
ते नसत, पण
पण आता तुमच्या तोंडाकडे बघून आम्हाला कसं सगळं भांडणं बिंडणं आवरून घ्यावं लागते, सगळं शांत बसावं लागतं ना.
बरोबर आहे. गावात ल- लक्ष द्यावं लागतं जरा, भांडणं बिंडणं मिटवावं लागत.
हम्म हा
तुमचं जरा जास्तच लक्ष असतं तिच्या घरावर.
हा ये हम्म
गावात तिच्या नाही, तुमच्याकडे पण ल- लक्ष असतं ना माझं.
मी बघते ना आता, सारखं तिच्याकडेच लक्ष असतं.
अहो तु- तुमच्याकडे पण लक्ष असतं वहिनी, असं कसं?
हा
हा नाही हम्म
हा गावातले म्हणजे सगळे आपलेच आहे ना, मग लक्ष द्यावं लागतं ना स- सरपंच.
हा द्यावं लागतं ना लक्ष.
मग उद्या होणार भ- भ- भावी स स स स
सरपंच,
सरपंच जाय, सरपंच आहे का? मला वाटलं सरपंच आणायचं का वहिनी तुम्हाला?
अरे सरपंच आहे मी भावी.
अच्छा हा, हा, चालतंय.
हा हा हा
बरं मी काय म्हणतो, तुम्ही मला थोड्या वेळाने देणार आहेत ना?
हा या
मला वहिनी थोड्या वेळाने देणार आहे, मी थोड्या वेळाने येतो.
मग चला पे पे वहिनी पेढे आणायचे का तुम्हाला?
ए,
पेढे आणायचे,
हा आणतो बॉक्स.
पेढे आणून जाऊ आपण. बरं तर पैसे धर.
पण ह्यांना घेऊन चाललेत, ती बाई परत माझ्या मागं लागल.
नाही नाही त्याला सांगतो, याला घरी पटवतो ना मी.
नाही नाही यांना नाही
तुम्ही त्याचं टेन्शनच घेऊ नका, काही मानव नाही घ्यायचं.
हा
मी तुम्ही आहेत म्हणून काही बोलत नाही.
हम्म चालतंय, चल.
बरं चला आपण पेढे आणू.
मग मी कशाला येऊ, तुम्ही जा ना, मी जरा गाडीची टे टेस्टिंग बिस्टिंग घेतो ना.
हा र रघु चल.
हा तुम्ही म्हणजे आम्हाला खाऊ घाला पेडा आणि तुम्ही कामाला येईन म्हणजे काय या
हा
अरे
पायाचे हे चुकीचं आहे माहिती का?
अरे क- काय चुक वहिनी तुम्हाला ग ग ग गाडी, अरे अरे ग- गाडी चालवते होती का ते विचारतो रे.
हा गावात गावात नाही जायचं त्यांना, मग का नवीन गाडी आहे त्यांची. हा चलते,
हा येते नाही तर मग मी शे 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 येते ना,
गाडी येते मला, गाडी येते. नाही मला येते गाडी.
चल चला, येते येते, चला भाई शेत चला.
येते. हा बरं वहिनी, कधी वाटली ना गाडी खराब बिराब झाली तर आपल्याला सांगायचं.
हा चला चला.
हा हा सांगेल सांगेल सांगेल.
हा वहिनी मला मी थोड्या वेळ होतो तेव्हा द्या.
हा हा या.
चला पेढे आणतो आम्ही, का काळजी करू तुम्ही.
हा
हम्म पेढे आणणार आहे.
कुठं चालले तोंड घेऊन तिकडे?
पेढे आणायला चाललोय.
त्यांच्या बापाची गाडी काय ती पेढ्या आणायला चालली कौतुकाने तोंड घेऊन वरती? हा गा घरातले काम सोडून? हा
अरे शेजार धर्म आहे, मालकीने आपली.
हा हा, मालकीने ती मला एवढी बोलली त्याचं काय हो? हा ह्या अशा माकडांच्या नादी लागून लगेच चालले तुम्ही
हा मा
होय.
तिकडे घरातलं काम सोडून? हा गप्पा एवढ्या
माकडांचे म्हणजे त्या त्या ते बी चांगले तर वहिनी.
हा
हा काय म्हणजे ते
तुझ्यासाठी चांगली ती, माझ्यासाठी नाही, कळलं का?
अरे ऐका वहिनी, तुमचा काहीतरी गै गै
आज थोडी असत.
अगं पाय तोत्रे घे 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 तिथं तास घालवशील तू गप.
गै काय गै गैरसमज झालाय. आम्ही फक्त पे पेढे आणायला चाललो माहिती का?
हा हा
पण काय गरज काय माझ्या ना तुम्हाला जरा तुम्हाला तिचं लय कौतुक, तुम्ही जा ना पेढा आणायला ह्याला कशाला नेताय?
नाही आहे ए बाई, तू तू तू- तुझाच नवरा म्हणला पेढे आणू म्हणून.
नवरा आहे ना हा. आम्ही थोडं म्हणलं.
होय हो, तुम्ही म्हणले हा
अरे घर मालकीन आहे, काही एखादं काम ऐकावं पण लागत आहे ना.
हा ना, ते आपल्याला काय फुकट राहून देते तिथं घर मालकिनीला?
हम्म
हा नाही नाही घर मालकिनीला फुकट राहून देते का तिथं ती?
अ- अरे आपण पण गाडी घेऊ,
हा
हा.
एवढं काय टेन्शन घेते तू?
स्व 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 होय.
मग आणा मग आताच्या आता गाडी.
आणू ना.
हा
अरे सो सो ब- ब- बघ ना, स्व- स्व- स्वतःचाच नवरा म्हणतो पे- पे- पेढे आणू आणि ही बाई आपल्यावर हे कर- बघा, स्वतःच नवरा.
हम्म हा, मग काय
माझ्या नवरा मला गुखा खातान का तुम्ही?
तो हा.
काय नाही, तूच खा खात बस, आम्हाला काय सांगते.
अरे बेवड्या निघे, चले तुला आहे का चपटी प- प्यायला पैसे?
हे हे बेड आहे.
चाला पेड्याचे बॉक्स आणायला आणि तुम्ही व हा काय गरज आहे तिथं आणायची पेढे?
अरे शेजार धर्म आहे म्हणून म्हणलं घ्यावा.
कान पाठ फोडेन परत जर असे लोकांचे उद्योग केले तर. घरात चला, घरातले उद्योग सोडायला चला, घरातले काम बघा, चालले गाडी आणायला.
घेऊ बाबा, आपण पण गाडी घेऊ.